चाल रे बाबा म्हणा, वाट पाहिलो ते पंडित मामा झोपत होती. <laughs> तर याला आपण आता खाली करू गाडी, लावल्याच्या नंतर दाखवतो मी तुम्हाला. तर हे मित्रांनो, शुभ संध्याकाळ, कसे आहात आपण? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचा म्हणजे विचार येत असेल तुमच्या मनात की आता आपण ह्यांनी एवढ्या रात्रीला व्हिडिओ काल बनवतो, एवढ्या रात्रीला म्हणजे तरी आता साडेआठ वाजले बघा. मग आता थंडी वाजू लागली, जरा वारं सुटले गार, त्याच्यामुळं तापत बसलो थोडा मी. आपला फार्म मागं कसा चमकायला आहे, पक्षी दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा आपले पक्षी, आज एकतीस तीस दिवस झाले बघा. अरे कंपनी हा शांत बसले बघा, मग खाल्लं पिल्लं मस्त आईस केली बघा. नाही तर ते जाळ केला आणि तापत बसलो. म्हणलं आता येणार आहे आपली फीडची व्हॅन, आपलं फीडची गाडी. एवढ्या उशिरा फीडची गाडी येणार आहे, कारण आता सकाळी पिलेला खाद्यच नाही टाकायला. तर ते म्हणले मेन म्हणजे ते गाडीवाला पहा इथून भानखेड्याला गेला, भानखेड्याहून परत इकडे येणं पडलं त्याला, लय परेशान झाली. सकाळपासून फोन करायला त्याला मी मॅनेजरला, सर फीड कधी येणार आहे, फीड कधी येणार आहे. एवढा टाईम झाला. तर पक्षी बरं झालं. मी काय केलं होतं माहिती आहे का, खाद्यानुसार म्हणजे जे जेवढं घेते काय तेवढं टाकलंच नाही यावेळेस मी. सकाळी कमी टाकलं, नऊ बॅग घेते तर सकाळी चारच टाकल्या, म्हणजे ॲडजस्ट करून आताचे नाही तर आता पक्षी आतापर्यंत उपाशी असतील. पाच वाजताच खाण्याला टाकणं लागते त्याला. ते कसं झालं माहिती आहे का, आय बीवाल्यानं सगळा धिंगाणा करून टाकला. फोन लावतो एकदा मी त्याला, feed van कोटरोक आली कोटरोक नाही विचारतो त्याला, आले असेल कोटरोक तरी. काय आणलं चहा चहा. तर मित्रांनो आपण दाखवतो तुम्हाला मी खा गाडी खाली करता वेळेस. आता शूटिंग काढायला कोण नाही, पण आई म्हणतो मोबाईल तर ठीक आहे, गाडी आल्यानंतर भेटू आपण. तर तर मित्रांनो जवळपास पंधरा ते वीस मिनटं बघून वाट गाडी आली बघा आपली आता. आता हे बघा ठीक खाद्याची गाडी एवढ्या दमाने आले ते, त्याची गाडी स्वतःची गाडी म्हणून, कंपनीची गाडी नाही. कंपनीची गाडी असल्यावर मोडच तर राहतात लोक ते. चाल रे बाबा म्हणा, वाट पाहिलो ते पंडित मामा झोपत होती. <laughs> तर याला आपण आता खाली करू गाडी, लावल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. हे बघा प्रत्येक वेळेस फीडची व्हॅन आपल्याला मोठी ती आता एवढी छोटी आली. आमच्या मामा पंडित मामा आता आपल्याला स्टॉक खाली करायचा. चलो अरे बापा तेल निघलं माझ्या चांगला, चाळीस बॅगा उतरवल्या. हे पहा घाम आला घाम. कसं झालं मामा?
घाम सुटला घाम.
घाम सुटला मामाला पण. आता मामा म्हणतात घरी गेले की दोन घंटे असं अंगावर पांघरून घ्यायचंच काम नाही. बरं ठीक आहे मित्रांनो, जाऊ द्या. आता कसा वाटला आजचा व्हिडिओ आपला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या का नवीन व्हिडिओ.
Yeah.